नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज बघा किरण आलाय माझ्यासोबत, तर आम्ही चाललोय फिरायला. सध्या ड्युटीवर आहे आम्ही दोघं पण, आणि चाललो इकडे फिरायला. तर चला आज काय बघायला भेटतंय ते आपल्या आजच्या व्हिडिओमधून बघणार आहोत. तर आपल्या व्हिडिओला वेळ न घालवता सुरुवात करू आणि जाऊया तिकडे.
ते फक्त येऊ द्या नाही का. हम्म. बरोबर आहे ना. हम्म. एकदम सकाळपासून एकदम शांत आहे, काहीच विषय नाही. हा. अरे काल विना काल विना कारण सुट्टी घेतली नाही का. तर मग म्हणलं जाऊ दे आता, काही नाही पोरांसाठी, ते पोराला ताप आला होता.
तर मित्रांनो आता आपण आलो इकडे पेरू खाण्यासाठी. हे बघा इथं झाडं लावलेले आहेत, हे आंब्याचे झाडं आहेत. तर चला बघूया आपल्याला किती पेरू भेटताय ते. किरणला पेरू आवडतं का नाही माहीत नाही, पण मला आवडतं त्याच्यामुळं आलोय आता इकडे पेरू खाण्यासाठी. तर बघा हा कवला तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवला होता, किती कवला आहे, पूर्ण कवलाच दिसतोय इकडे. आणि खूप उंच वाढलेलं आहे, त्याच्यामधून चालायला सुद्धा भीती वाटते. इकडे रस्त्याने गाड्या येत जात आहेत, त्यांचा आवाज येतोय, त्याच्यामुळं माझा आवाज स्पष्ट येतोय का नाही मला पण समजत नाहीये. तरी पण मग माझा प्रयत्न चालू आहे. इथं आपल्याला एक पेरू दिसतोय बघा, बघा एक पेरू सापडलंय बघा. चला तोडून घेऊ. हे आपले गावठी पेरू नाही आहे, हे वेगवेगळ्या जातींचे आहेत, आपल्याला काय त्याचं माहीत नाही, परंतु हा पेरू मधून गुलाबी असतो. अजून बघूया किती सापडतं ते. गवत इतकं वाढलंय ना का त्याच्यामध्ये ते झाडं पण समजत नाही बघा. हा कवला पूर्ण गुडघे एवढा झालाय, त्याच्यातून चालता पण येत नाही. बघा इथं पण एक सापडला.
अजून बघूया किती सापडतात ते. तर बघा आपल्याला पेरू सापडलेला आहे. खायला छान आहे मित्रांनो. हा बघा गुलाबी पेरू आहे. तुम्हाला सांगितलं होतं मधून लाल निघतोय, हा गुलाबी आहे. अजून याच्यामध्ये प्रकार आहे, ते पण आहेत, ते पण लवकरच मी तुम्हाला दाखवतो. चला बघूया पुढं किती सापडते अजून ते. हे बघा उडदाचे पण वेल आहेत, म्हणजे आपण जी डाळ खातो उडदाची ते आहेत, परंतु हे रानउडीद आहेत, म्हणजे काही लावलेले वगैरे नाही, ते आपोआप उतरलेले आहेत. एक सांगायचं आहे मित्रांनो, आपला जो गावठी पेरू असतो ना, तर त्याचं झाड खूप मोठं झाल्यानंतर त्याला पेरू येतात, आणि यांना छोटे छोटेच येतात. बघा इथं पण आहे, पण मग हा मला वाटतं खराब झालाय, खराब झाला, खराब आहे. तर मित्रांनो हे गावठी पेरू आहे बघा. तर या गावठी पेरूचं झाड मोठं होत आहे, आता हे अजून छोटंच आहे बघा, तर सुद्धा भरपूर मोठं झालं आहे, जवळजवळ साडेपाच ते सहा फुटाचं झालेलं आहे. आणि पेरू पण त्याला असे मोठे आले बघा, हे बघा भरपूर आलेले आहेत पेरू. हे बघा एका काडीला किती पेरू आलेले आहेत इथे. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, आणि आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबून ठेवा. धन्यवाद.